दादा गेला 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 वय. रेणुका माता मंदिरापाशी पूर्वादिदीचा सत्कार आहे. पूर्वादिदी दहावी पास झाली. मागे आमदार साहेब टाळ्या वाजवत आहेत. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. चांदवड शहराचं ग्रामदैवत श्री रेणुका देवी मंदिर, रेणुका मातेच्या दर्शनाला आपण आलेलो आहोत. प्रीती आहे, पूर्वा आहे, प्रतीक, प्रतीकचा मित्र भैया आणि जय आणि प्रतीकच्या मामाची इटिओस घेऊन आपण आलो आहे. पूर्वा दिदीचा आज लागला आहे दहावीचा रिझल्ट आणि तिला झालेले चांगल्या मार्कांनी पूर्वा दिदी पास. तर चला आपण आता दर्शन घेऊयात. भैया आहे ना मग. मित्रांनो, इकडे खाली आहे रेणुका मातेचं मंदिर आणि इकडे नवीन शेड झालेला आहे. काहीतरी छोटासा कार्यक्रम आहे या ठिकाणी. समोर आहे NH 3 Mumbai Agra highway आणि प्रवेशद्वारातून आपण आता जाऊयात रेणुका देवीच्या दर्शनाला, कारण पूर्वादिदीचं जन्मता नाव रेणुका आहे आणि रेणुकाचा आज झालेला आहे रिझल्ट. मित्रांनो, आम्ही देवीला आलोय आणि दादा पहिल्यांदाच काय पाहिलंय तू?
माकड.
ए बाबू, चार जण आहेत, चार, एक नाही. ए बाबू,
तिकडे मागे बघा.
आता चला
कुत्र पण आहे.
मित्रांनो, मंदिर परिसरामध्ये आहे चाफ्याचं झाड आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असं फूल आलेलं आहे. त्याला पानं स्वच्छ धुतले गेलेले आहेत. मकड तो खातोय नारळ. नारळाचे वारसदार आलेले आहेत आता. प्रसादाचं ग्रहण चालू आहे, खरी गोष्ट आहे. समोर आहे मुंबई आग्रा महामार्ग आणि तुम्ही खालच्या बाजूने सुद्धा देवीच्या दर्शनाला येऊ शकता. हे एक प्रवेशद्वार आहे आणि इकडे दुसरं प्रवेशद्वार आहे. इकडे आहे मुख्य मंदिर आणि आपण जाऊया आता दर्शनाला. आदेश आधीच नारळ फोडतो का? तर चला मित्रांनो, आपण दर्शन रांगेमध्ये आहोत आणि तुलनेने गर्दी खूपच कमी आहे. दाखवू का तुम्हाला? बाहेर खूप जास्त पाऊस चालू आहे आणि परगावातले जे काही पाहुणे मंडळी आहेत रस्त्याने जाणारे, ते आवर्जून थांबतात रेणुका मातेच्या दर्शनाला. कालच वैशाख पौर्णिमा होऊन गेलेली आहे आणि आज आपल्याला निमित्त होतं. माझं काल संध्याकाळीच दर्शन झालेलं आहे. आता पूर्वादिदीसोबत जय, तिची मम्मी, प्रतीक दादा आणि भैया. इकडे घेऊया जय हनुमानांचे दर्शन.
आपटलं बरं का ते. जोरात आपटलं ते.
इकडे जाऊया आपण देवी मातेच्या दर्शनाला. पूर्ण गाभारा फक्त आपला आहे. मनसोक्त दर्शन घ्यायचं, मनोभावे दर्शन घ्यायचं. तर मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे आणि मध्ये फोटो अलाउड नाही आहे. थोडा जोर लावला तर व्हिडिओ काढू शकतो, पण आपण गावातले आहोत आणि आपण नियम मोडायचा नाही. तर चला जाऊया आता बाहेर. दे मोबाईल दे माझ्याकडे. घ्या दोघे जण दर्शन घ्या. घ्या फोन. दर्शन झालं आहे आणि पोरं आता घेत आहेत आरती. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. चांदवड निवासिनी रेणुका मातेचा विजय असो. तर मित्रांनो, फायनली आपलं दर्शन झालेलं आहे आणि तुम्ही हार बघू शकता, गुलाबाचा किती सुंदर बनवलेला आहे. चला आपण जाऊया आता बाहेर. चलायचं. आता दर्शन झालं आहे आणि गँग निघाली आहे नारळ फोडायला. या मायलेकी बसल्यात इकडे. चला जाऊया आपण आता नारळ. चप्पल काढून फोडा रे भाऊ. ऐका ना, मशीनने पाणी वाया जातं, हाताने फोडा. आणि मग प्रत्येकाला फोड ना, फोड ना, मुलगी म्हणून काय झालं, शेंडी पुढं कर.
तो काही विषय नाही, ती लागणार.
ताकद लागणारच. रेणुका माता की जय.
रेणुका माता की जय.
हे पाणी दे पोरांना, पाणी. अरे अरे, स्वतःच पिऊ राहिली तर बापरे. हा, हा. काय यार, विनायकने नारळ फार छोटं दिलं वाटतं.
गेलं सर्वांनी.
चला अडचण नाही, अडचण नाही. चला हां फोडा. हां थोडं प्रेमाने हात सांभाळा आता. द्या मी करून देऊ का? दादाकडे दे, जय दादाकडे दे. बरं आहे का? हे माकडं कधीपासून आले रे? माकडं माकडं.
ते काय बसायची जागा आहे का? ते तुटलं बिटलं म्हणजे.
भाई यहाँ पर क्या हो रहा है? भाई यहाँ पर पडणार आहे.
<laughs> काय का कंटाळली का? तर असं झालेलं आहे आपलं देवीचं दर्शन. आपण कशा करता आलोय देवीला?
दर्शनासाठी.
का बरं दर्शन कशा करतात?
पूर्व पास झाली.
मग तुम्ही हे काय फुलं तोडू राहिले चाफ्याचे?
अरे वा वा वा. नाही नाही, तोडले नाही त्यांनी, खालचे वेचले. हे बघ, धुळे तोडले नाही, खाली पडलेले वेचले मुद्दाम.
बरं बरं बरं, सॉरी, माझी चूक झाली. तर जय दादा, ते रस प्यायला हे कसं म्हणायचं?
तोडत नाही.
रस प्यायले म्हणलं माय.
कसं म्हणायचं?
रस पेले मलमा.
हा ते रे की म्हणजे दादा कसं म्हणता?
नवीन गाणं आहे. रस. ते तर बरं झालं.
जय पुन्हा एकदा पूर्ण ताकदीनिशी.
रस प्यायले म्हणलं माय.
मी पण ट्राय करतो. रस प्यायला ये म्हणलं,
नवीन ट्रेंडिंग संदेशी गाणं.
रस प्यायला ये म्हणलं माय. जमलं का?
जमी जमी.
अशा पोरांसोबत राहायचं म्हणजे आपण थोडंसं तरुण असल्यासारखं राहतो, ऍक्टिव्ह राहतो. जर दादा पुन्हा एकदा प्रयत्न करू. रस प्यायला ये म्हणलं माय.
काय करते बाई?
इकडे आजी बसली, देवीचा धावा करते. आजीला अजून करोडोच्या लॉटरी लागायला पाहिजे अशी आजी देवी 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 करते. मोतीबिंदूचं ऑपरेशन करून तात्काळ देवीच्या दर्शनाला आलेला हा आदेश घेते. बाय कंटाळा का? नाही ना? तर मित्रांनो फायनली दर्शन झालं आहे आणि पूर्वा दिदी आणि तिची मम्मी तिकडे फोटो सेशन चालू आहे. प्रतीक दादा हार कुठून आणला रे?
देवीच्या गळ्यातला हार आहे.
बरं भैया कशाला आणला रे हार?
पूर्व दीदी घालायला.
काय करायला?
पूर्व दिदीला घालायला.
मग ती दहावी पास झाली म्हणून तिला हार घालायचा आहे असा तुमचा प्लॅन आहे.
म्हणून.
तिला माहीत नाही ना?
नाही.
चलो देखते क्या होता है आगे व्हिडिओ में. घालून घेईल का ती हार? हे एक पस्तावा आहे. अरे बाबा जाय ना आता, त्या वानर सेनेने मगाशी थकवलं आम्हाला, आता तू लागला मागं आमच्या.
ते दोघांचेच भांडणं चालू आहे.
तर ते ते वरती पानं हलताय का? तिकडे वानर सेना गेलेली.
आणणार जरा ती वरती चढून झाडा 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 उडी मार.
दीपमाळेवरती एक माकड आहे आणि ते झाडावर जाण्यासाठी प्रयत्न करत आहे.
ओ भाई वो देख लो ऊपर.
हे भाई त्यांना त्रास देतात म्हणून ते गेले वरती. चल बघू आपण ते झाडावर जाण्यात यशस्वी होतात का.
झाडा उडी मारायचा प्लॅन आहे. शेपूट ना केवढी आहे.
शेपूट पाना बरं बाबा बाबा, 4-5 फुटाची शेपूटच आहे भाई.
हा
चला थोडं जवळ जाऊ आपण. चला
हा चलो जवान, ते आपले जवान बघा परेड का.
आता इतक्या वेळात झाडावरती गेलेला असेल, करूया प्रयत्न बघण्याचा.
नाही
हाय का?
दगड फेकून जाईल मग तिला.
नको रे दगड तू फेकशील आणि एखाद्या डोक्यात बसला म्हणजे.
नाही नाही, जेव्हा खाली येईल ना बाई.
तेव्हा तयारी तयारी तयारी.
हा आता देख, अंतर भरपूर आहे बरं का. Plan cancel.
Plan cancel, जीवावर धोका आहे.
प्रदक्षिणा झाली, प्रदक्षिणा झाली.
बाई, आता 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 तयारी आहे.
नाही
काही प्लॅन नाही वाटत जायचा असं आपल्यालाच वाटते वाटत चालू आहे, पण मग ते असं फांती इतकी बारकी जर का चुकीने पकडली नाही गेली
हा, आणि जर वरतून
गेम फिक्स.
तेव्हा जेव्हा
त्याचा एक मित्र इकडे आहे वरती,
पूर्ण त्यांचा ग्रुपच आहे
पूर्ण टोकळ. हा इकडे समोर डोंगर आहे, डोंगरात नाही ना त्यांना भूक लागली का खाली येतात.
भुकली म्हणजे ते पटकन उलटाय.
आणि इकडे सगळे भाविक भक्त काय करतात, बिस्किट पुडा, नारळ.
हो, चाललं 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 रे, हट, राहिलं थोडं.
चला पटकन या पोरींनो, तुमच्या अंगावर वानर पडून जाईल नाही तर. ते बऱ्याच वेळाचा प्रयत्न चालू आहे त्याचा झाडावर जाण्यासाठी. ए दादा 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 गेला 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 गेला. वय वा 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 वा, शपथ, एक नंबर.
वानर सेना जिंदाबाद.
हो व्हिडिओमध्ये बघता येईल तुला, काही अडचण नाही. त्याच्याकरता हाताला कळ लागेपर्यंत मोबाईल धरून ठेवला ना.
याला लय गोडला. यानं बॅनरच पाडून दिलं त्याच्या अंगावर.
यांनी कोणा तरी बोलले घालले, बॅनर पाडला.
चालतंय, दिले दिले दिले.
मी जरा चांगलं लागलं पागल आहे का?
चला जाऊया आता घराकडे. आजी रे,
असं सुटलं काना काना कानातल्या वाणी.
आला का? नाही नाही म्हणते असं असं. दादा दादा लक्ष राहू दे, दादा.
भैया दादाचा देवी मंदिरासमोर सत्कार झालेला आहे.
आमदारपदी निवड झाल्याबद्दल त्यांची निवड झालेली आहे. दादा दादा लक्ष राहू दे दादा.
दादा दादा कसं काय, कसं कसं कसं
दादा दादा लक्ष राहू दे दादा.
दादा काही लक्ष देत नाही. दादाने काढला हार.
दादा लक्ष.
पूर्वा दीदी, पोरांची इच्छा एक सेकंद भर टाकते की बऱ्याच वेळची वाट बघताय. रेणुका माता मंदिरापाशी पूर्वा दीदीचा सत्कार आहे. पूर्वा दीदी दहावी पास झाली. मागे आमदार साहेब टाळ्या वाजवत आहेत. आजीले भोळी, आजीले का पाया पडून घेत जसं पूर्वा.
पूर्वा नाही म्हणजे तिच्या मंदिरात आहे बा.
हा मग तिच्या दारात आहे आपण.
देवीच्या दारात आहे.
फोटो काढायचे.
कुठे
तर मित्रांनो, फायनली आम्ही निघालो आता घराकडे. आणि तुम्हाला जर हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय रे भाऊ, काय काय करायचं?
फोटो काढायचा.
नको रे, पैसे नको खर्च करू. इकडे तुला करवंद घ्यायचे आहे का? दाखव घरून किती पैसे दिले.
त्याला घ्यायचं.
हा, मग निघताना घेऊ आणि पिशवीत टाकू. मित्रांनो, देवी मंदिराकडे दर्शनाला आले तर जंगलचा रानमेवा करवंद नक्की खा. हे बघा, हे कार्यकर्ते करवंद विकायला गावातलेच आहेत आणि 20 रुपयाला ग्लास आहे. जास्त घेतले तर तुम्हाला थोडे पैसे कमी करून देतील. तुम्हाला आंबे मिळतील, केळी मिळतील, गावामध्ये चिक्कू मिळतील, पण करवंद खायचे असेल तर तुम्हाला कुठे यावं लागेल? देवीला. तू नाही विकत का? हे असं आहे तुझं. चला, कसं आहे रे आंबट आहे?
ए, पाणी आहे गाडी, थांबा धुवून घे.
काय होत नाही, पावसाने धुतलेच गेलेले आहेत ते. फार उन्हाळ्यात असलं तरची गोष्ट आहे, तरी पण धुवा चला, काय अडचण नाही. खरं?
अजून ते नाही काळा जरत राहतात तेव्हा ते गोड लागत.
मग काही गोड आहे, काही आंबट आहे.